गेली एकवीस वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus.
मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. संग्राम केन जरी नव्याने उभा राहिला असला तरी शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य हमीभाव देऊन यावर्षीचे गाळप क्षमतेचे उद्दिष्ट कारखाना पूर्ण करेल, असे मत कारखान्याचे अध्यक्ष निलेश येसुगडे यांनी व्यक्त केले. संग्राम उद्योग समूहाच्या वतीने पलूस तालुक्यात नव्याने उभारण्यात आलेल्या संग्राम केन ॲग्रो या कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या गळीत हंगामासाठी ऊस तोडणी व वाहतूक कराराप्रसंगी ते बोलत होते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर कारखान्याचे संचालक अशोक पवार यांच्या शुभहस्ते करार करण्यात आले. या प्रसंगी विठ्ठलराव येसुगडे, कारखान्याचे संचालक उमेश पाटील, अरुण ब्रह्मे, रंगराव येसुगडे, अजिंक्य पाटील, दिलीप जाधव, कपिल गायकवाड, विजय जाधव, मालोजी माने, शामराव धुमके, पोपटराव नलवडे, सर्जेराव पाटील, पलूस शहर व्यापारी संघटना अध्यक्ष शशिकांत होमकर, भरत सिसाळ, बी आर मोरे, धनंजय पुदाले, नागेश येसुगडे, संतोष येसुगडे, महेश पाटील, अभिजित कासार व इतर मान्यवर उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.